अडाण नदीच्या बेटावर भागवत सप्ताह समाप्ती. 7 दिवसाचा भागवत सप्ताह संपन्न. 200 वर्षाची परंपरा गावकरी जोपासत आहे. यवतमाळ तालुक्याच्या शेवटच्या टोकावर खळखळ वाहणारी अडाण नदी, निसर्गरम्य वातावरण, चोहीकडून झुळझुळ वाहणारा अडाण नदीचे पाणी. या ठिकाणी 200 वर्षापासूनची परंपरा गणगाव साकूर यांच्यामध्ये चोहीकडून अडाण नदीचे झुळझुळ पाणी वाहते. मधात निलेश चौधरी यांचे शेत आहे. या शेतामध्ये चित्रऋषी महाराजांची शेकडो वर्षापासूनची समाधी आहे. घाटंजी तालुक्यातील पाटा पांगरा ह्या गावचे मूळ रहिवासी असून त्यांनी सुरुवातीला भागवत सप्ताह सुरू केला. त्यानंतर तीर्थक्षेत्र उनकेश्वर, नांदेड जिल्ह्यातील गोलपेठ, पारडी तसेच साकूर गणगाव ह्या गावामध्ये भागवत सप्ताह घेत होते. तेच परंपरा जोपासत साकूर या ठिकाणी अडाण नदीच्या पात्रावर चित्रऋषी महाराजांची समाधी भक्तांनी अस्थी आणून बनवण्यात आली. विशेष म्हणजे हरिभक्त अनंत शंकरराव आंबाडकर त्यांचे शिष्य होय. सध्या ह्या ठिकाणी भागवत सप्ताह करत आहेत. यामध्ये दोन्ही गावचा समावेश मोठ्या प्रमाणात असून खापर आजोबापासून परंपरा जोपासत असून या ठिकाणी ज्वारी भरडून कन्याचे जेवण दिले जाते आणि पंचमी वांगे, पालक, मेथी, कोथिंबीर, चमकुरा अशा विविध भाज्यांचे मिश्रण करून भाजी व कन्या हजारो लोक जेवण करून जातात. भागवत समाप्तीच्या दिवशी गुणवंत महाराज पाटापांगरा यांच्या हस्ते पूजन करून दहीहंडी केल्यानंतर समाप्ती केल्या जाते. यवतमाळ जिल्ह्यात काय विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या ठिकाणचे भाऊक इथल्या भोजनाचा आनंद घेऊन तीर्थ म्हणून अडाण नदीचे पाणी घेऊन जातात. महाराष्ट्रामध्ये तीर्थक्षेत्र म्हणून साकूर या गावाला ओळख नसले तरी पुष महिन्याच्या पौर्णिमेला छोटीशी यात्रा भरत असते. विशेष म्हणजे ज्वारीच्या भरड्याच्या कन्या आणि पंचमिश्रित असलेली भाजी यांचा आस्वाद घेण्यासाठी विदर्भातले अनेक भाविक येत असतात.